गाडगे बाबा गोपाला, देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला. बोला गाडगे बाबा की, गाडगे बाबा की. गाडगे बाबा यांना भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे. गाडगे बाबा यांना भारतरत्न पुरस्कार, गाडगे बाबा यांना भारतरत्न पुरस्कार, गाडगे बाबा यांना राष्ट्रसंत पदवी मिळालीच पाहिजे.
नमस्कार. विदर्भ म्हणजे संत भूमी, महंतांची भूमी. या संत भूमीत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी संत गाडगे महाराज सारखे संत होऊन गेले. विदर्भातील संतांनी समाज प्रबोधनाचे काम केले, पण त्यातले कर्मयोगी, धर्मयोगी आणि विशेष म्हणजे विज्ञानयोगी संत म्हणजे गाडगे बाबा. गाडगे बाबा हे कमी शिकलेले होते, मात्र ज्ञानाचं भंडार ते आपल्या कीर्तनातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ते करीत असत. त्यांनी बोकड बळी बंदी केली. ते सकाळी गावातली घाण तर रात्री आपल्या कीर्तनातून लोकांच्या डोक्यातील अंधश्रद्धेची घाण साफ करत होते. त्यांनी आजही भारतातील कानाकोपऱ्यातून कर्करोगावर उपचार करण्याकरता येणाऱ्या रुग्णांकरता मुंबई येथे राहण्याची सोय केली, जेवणाची सोय केली, पण बाबा मात्र त्या धर्मशाळेत कधी थांबले नाही. आपलं जीवन दससूत्री कार्यक्रमासाठी अर्पण केलं होतं. त्या महान संताला मात्र आपल्या देशाचे आयडल मानून देश अभिमान बाळगायचं सोडून त्यांच्या दससूत्रीची शिकवण जगाला देणे तर सोडा, मात्र त्यांना साधा भारतरत्न पण आम्हा भारतीयांना देता आला नाही. ही कुठेतरी खेदजनक बाब आहे. हीच बाब डोळ्यासमोर ठेवून नंबर वन न्यूज चॅनल अमरावतीने कधीही अपघात, बलात्कार, भ्रष्टाचार, गलिच्छ राजकारणाच्या बातम्या देऊन टी आर पी मिळवण्यापेक्षा संत गाडगेबाबांना त्यांचा न्याय हक्क म्हणजे त्यांना भारताचा सर्वोच्च रत्न भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा याकरता एक अभियान सुरू केले आहे.
नंबर वन न्यूज चॅनल संपादक आमचे मित्र श्री नितीन पाटील मुळे यांच्या सहकार्याने आज आपल्या दोन्ही शाळेत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंड सर्जापूर आणि चंद्रभानजी विद्यालय कुंड सर्जापूर, आज चित्रभरण स्पर्धा व निबंध स्पर्धा श्री संत गाडगे बाबा यांच्या जीवन चरित्रावर आधारित केली आहे. आजची ही फक्त स्पर्धा नसून ही हे एक चळवळ आहे. ही चळवळ अशी आहे की गाडगे बाबा यांना भारतरत्न पुरस्कार व राष्ट्रसंत पदवी देण्यात यावी अशी मागणी आपल्याला शासनाला करायची आहे. त्यासाठी ही एक फक्त माध्यम आहे, ही एक परीक्षा नसून ही हे एक चळवळ आहे आणि या चळवळीचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत, याचा आपणाला सार्थ अभिमान आहे.
संत गाडगे बाबा यांना राष्ट्रसंत पदवी सोबतच भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठीची ही चळवळ बालवयात मुलांना प्रथम गाडगे बाबा समजले पाहिजे. बाबांचे विचार त्यांच्या मनावर रुजले पाहिजे. मुलांनी बाबांची दससूत्री अंगीकारली, मग मात्र झोपीचे सोंग घेणाऱ्यांना संत गाडगे बाबांची आठवण करून देऊन त्यांना बाबांचे देशासाठी काय योगदान होते हे संत गाडगे बाबा यांचे चित्र रंगवा व निबंध स्पर्धेतून मांडण्याचा प्रयत्न आम्ही करणार आणि संत गाडगे बाबांना राष्ट्रसंत आणि भारतरत्न सन्मान देण्याची मागणी करणार आहोत. याच मालिकेतील तिसऱ्या टप्प्यात म्हणजे दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी भातकुली तालुक्यातील कुंड सर्जापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि सूर्यभानजी विद्यालय यांनी चित्र रंगवा व निबंध स्पर्धेचे आयोजन केले असता या स्पर्धेत चाळीस विद्यार्थी सहभागी झाले. संत गाडगे बाबा यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी नंबर वन न्यूज चॅनल नेहमी कार्यरत राहील.
नमस्कार. नंबर वन चॅनल हे अतिशय एक बातम्या प्रसारित करणार करणारं चॅनल आहे. तर मी या चॅनलचं या ठिकाणी चंद्रभानजी विद्यालयाच्या वतीने स्वागत करतो. मी एन टी चव्हाण, मुख्याध्यापक, चंद्रभानजी विद्यालय, कुंड सर्जापूर या ठिकाणी बावीस वर्षापासून कार्यरत आहे. तीन वर्षापासून मुख्याध्यापक पदावर मी रुजू झालेलो आहे. पण माझ्या या शाळेची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर साली झालेली आहे आणि ही ही एकमेव ग्रामीण भागातली शाळा, या शाळेमध्ये आजूबाजूच्या पाच गावातील विद्यार्थी पाच ते सहा किलोमीटर अंतरावरून पायी चालत आमच्या शाळेमध्ये येतात. आमच्या शाळेचा इतिहास आहे की आमच्या विद्यालयातून अनेक असे गुणवंत विद्यार्थी घडलेले आहेत. सोबतच आमचं हे वृक्ष एकोणीसशे एकोणसत्तर साली लावलेलं होतं, आज हे वटवृक्ष झालेलं आहे. या वटवृक्षातून अनेक अशी मुलं रोजगारभिमुख प्राप्त झालेली आहे. आमच्या शाळेची स्थापना जरी एकोणीसशे एकोणसत्तर साली झाली तर आमचे प्रेरणास्थान स्वर्गीय रावसाहेबजी इंगोले यांच्या प्रेरणेने हे विद्यालय निर्माण झालेलं आहे. त्यांच्या कल्पकतेने की ग्रामीण भागातील जे गरीब विद्यार्थी आहेत यांना शिक्षण मिळावं, ते सुशिक्षित व्हावं, हा त्यांचा एक उद्देश होता. म्हणून हे एक चंद्रभानजी विद्यालय या ठिकाणी आपल्याला भरभराटीला आल्याचं दिसून येत आहे. आमच्या या विद्यालयामध्ये इयत्ता पाच ते दहाचे वर्ग सुरू आहे आणि या पाच ते दहाच्या वर्गामध्ये तर आतापर्यंत म्हणजे जवळपास कोरोनाच्या आधी तर विद्यार्थी संख्या ही भरपूर असायची, परंतु हे विद्यालय आणि आजूबाजूचे पाच ते सात गावं हे प्रकल्प प्रकल्प बाधित झाल्यामुळे तर थोडासा पटसंख्येवर परिणाम झाल्याचं दिसून येतो. परंतु या ठिकाणी असलेली जी गुणवत्ता आहे आणि या ठिकाणी असलेले कौशल्यपूर्ण आणि जास्तीत जास्त गुणवत्ताधारक शिक्षक असल्यामुळे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहे. शिक्षकांच्या काही कल्पकतेमुळे विद्यार्थी हे घडत चाललेले आहे. शिक्षक हे जीव तोडून आमच्या इथं विद्यार्थ्यांना ज्ञानदान करण्याचं, अध्यापनाचं काम करीत असताना अनेक असे विद्यार्थी या ठिकाणी घडलेले आहेत, विकसित झालेले आहेत. आमच्या विद्यालयामध्ये अनेक असे उपक्रम राबविले जातात. त्यापैकी काही सामाजिक उपक्रम आहे, काही राजकीय उपक्रम आहे, काही ग्रामीण भागातील जी संस्कृती आहे ती टिकवण्यासाठी उपक्रम राबविले जातात. त्यामध्ये उपक्रमच नव्हे तर विद्यार्थी हा नीटनेटका कसा होईल, स्वच्छता हा गुण त्यांच्यामध्ये कसा निर्माण होईल, या याकडे सुद्धा आमच्या विद्यालयामध्ये लक्ष दिलं जाते. एवढंच नव्हे तर आमच्या विद्यालयामध्ये क्रीडा क्षेत्रात अतुल उल्लेखनीय अशी कामगिरी आमच्या इथं घड केली जाते. आमच्या विद्यालयामध्ये जवळपास आजपर्यंत आज तागायत दहा ते पंधरा वर्षामध्ये राज्यस्तरावर चारशेच्या वर विद्यार्थी हे विजयी झालेले आहेत आणि साठ ते सत्तरच्या वर विद्यार्थी हे राष्ट्रीय स्तरावर पोहोचलेले आहेत आणि त्यांचा त्यांना या खेळाचा लाभ आणि स्पोर्ट कोट्यातून विविध स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून विविध अशा पदावर सुद्धा रुजू झालेले आहे. त्यापैकी मागच्या वर्षी आमच्या या विद्यालयात विद्यालयाचा विद्यार्थी पवन सेरिसे हा स्पर्धा परीक्षेतून एम पी एस सी द्वारे आणि स्पोर्ट कोट्यातून त्याला आरक्षण मिळाल्यामुळं तो पी एस आय पदावर रुजू झालेला आहे. तर एवढंच नव्हे तर यावर्षी आमच्याच विद्यालयाचा विद्यालयातील विद्यार्थी पाच ते सहा विद्यार्थी यावर्षी म्हणजे जे विविध स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात, विविध पदासाठी स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात, त्या स्पर्धा परीक्षेकरिता याही वर्षी पाच विद्यार्थी पोलीस विभागामध्ये आणि एक विद्यार्थिनी ही आपल्या रजिस्ट्रार सहकार क्षेत्रामध्ये म्हणजे श्रेणी दोन या पदावर तिने यश यश संपादन केलेलं आहे. म्हणजे अनेक असे उपक्रम आमच्या या विद्यालयामध्ये शिक्षक लोक आणि आम्ही सर्वजण एकोप्याने उपक्रम राबवित असतो. या उपक्रमाचं फलित हे पाचही गावातील विद्यार्थ्यांवर दिसून येतात. म्हणून या आमच्या विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांचाही ओघ अट्रॅक्शन वाढत चाललेलं आहे. जरी स्थलांतरित झालेलं असलं तरी विद्यार्थी संख्या आमच्या या विद्यालयामध्ये अजूनही टिकून आहे. एवढंच नव्हे तर आमच्या विद्यालयाचा निकाल हा जवळपास सरासरी शंभर टक्केच असतो. म्हणजे याच्यावरून आपल्या लक्षात येईल की चंद्रभानजी विद्यालयामध्ये केवळ शिकवल्याच जात नसून तर गुणवत्तापूर्ण शिक्षण आमच्या विद्यालयामध्ये दिलं जाते. अशी आमची ही एक छोटीशी शाळा आहे. छोटीशी शाळा असू दे आणि असंख्य असे उपक्रम राबविले जातात. एवढंच नाही तर स्पर्धा परीक्षा हा हा एक मोठं असून नवोदय विद्यालयासारखीच परीक्षा अनेक विद्यार्थी त्याच्यामध्ये यशस्वी होतात. आणि शिष्यवृत्ती परीक्षा आहे, एन एम एस परीक्षा आहे, आर्थिक दुर्बल घटकांसाठी म्हणजे जे होतकरू विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळ्या शासन स्तरावर स्पर्धा परीक्षा राबवल्या जातात. त्या स्पर्धा परीक्षेमध्ये आमचे शिक्षक वर्ग त्यांना एक स्पर्धा परीक्षेची एक तयारी व्हावी आणि पुढे त्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये टिकता यावं त्यासाठी ती तयारी करून घेतात. आणि त्याही परीक्षेमध्ये आणि आमच्या विद्यालयातील विद्यार्थी अनेक असे विद्यार्थी यश संपादित केलेले आहे. आणि काही विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिष्यवृत्ती सुद्धा दिली जाते. गुणवत्तापूर्ण शिष्यवृत्ती शिष्यवृत्ती याचा अर्थ की त्या स्पर्धे त्या परीक्षेची तयारी करून घेऊन ते विद्यार्थी यशस्वी होतात आणि त्याला वर्षाला शिष्यवृत्ती शासनाकडून मिळत जाते. अशा अनेक अशा योजना आहेत ज्या शासकीय स्तरावर ज्या असतात त्या सुद्धा आम्ही राबवतो. असा असा एक आमचा छोटासा उपक्रम असतो. आमच्या शाळा शाळेकडे अनेक असे विद्यार्थी येतात. शिक्षण गुणवत्ता या सर्व गोष्टी आमच्या इथे उपलब्ध असल्यामुळे आणि सर्व शिक्षक हे सकाळपासून म्हणजे विद्यार्थ्यांच्या ज्ञानदानामध्ये त्यांचं ज्ञान कसं वाढेल असेच त्यांची तळमळ असणे, कारण आमचा हा इथे येणारा विद्यार्थी हा ग्रामीण भागातला आहे, गरीब आहे आणि परिस्थिती ही हलाखीची असून तरी आमच्या शिक्षक लोकांना किंवा आम्ही सर्वतोपरीनं विद्यार्थी कसा घडेल हा एक आमचा एक आमच्या या विद्यालयाचा मोटो असतो. म्हणून त्या पद्धतीने आमचं हे काम सुरू आहे, अव्याहतपणे हे सुरू आहे. अशा पद्धतीने मी आमच्या इथं आज जी स्पर्धा परीक्षा होऊ घातलेली आहे त्या स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा विविध विद्यार्थी बसलेले आहेत. म्हणजे त्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना समजलेल्या स्पर्धा परीक्षेची तयारी केल्याने काय घडतं, काय होतं, त्या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेल्या आहे. म्हणून जास्तीत जास्त संख्येने विद्यार्थी आमच्या इथे सहभागी होतात. एवढंच नाही, शासन स्तरावर ज्या काही स्पर्धा राबविल्या जातात, जसं वक्तृत्व स्पर्धा आहे, निबंध स्पर्धा आहे, चित्रकला स्पर्धा आहे, मागच्या तालुका स्तरावर अनेक विद्यार्थी या म्हणजे तालुका स्तरावर विजयी झालेले आहेत. त्यांना त्या तालुका स्तर स्पर्धेचं बक्षीस सुद्धा, प्रमाणपत्र सुद्धा शासनाच्या वतीनं प्राप्त झालेलं आहे. असे अनेक असे उपक्रम आहे आमच्या इथे की अध्ययन अध्यापनच नसून तर विद्यार्थी हा कसा घडेल, तो रोजगार भिमुख कसा होईल. आणि एक आता नवीन ट्रेंड आलेला आहे, तो ट्रेंड न म्हणता स्किल जे स्किल इंडिया जे आहे त्या पद्धतीनं आमचा इथून आमच्या या शाळेतून गेलेला विद्यार्थी रोजगार भिमुख कसा होईल त्या पद्धतीचं त्या पद्धतीचं सुद्धा आमच्या इथे मार्गदर्शन केले जाते. आणि अनेक असे स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन, अनेक अशा योजना त्यांची पूर्तता आमच्या विद्यालयाच्या वतीने आम्ही करत असतो.
कीर्तन चालू असताना एकाने प्रश्न विचारला गाडगे बाबाला. कोणता प्रश्न विचारला? देव कुठं आहे? देव कुठं आहे? त्यावर गाडगे बाबा काय म्हणाले? देव देवळात पण नाही, देव देवळात नाही आहे, देव दगडाच्या मूर्तीत पण नाही आहे, मग देव आहे कुठं? तर त्याच्यासाठी गाडगे बाबांनी आपल्याला दशसूत्री सांगितली आहे. म्हणजे गाडगे बाबांचं म्हणणं आहे देव कुठं आहे? गोरगरिबांची मदत करणे, तहानलेल्यांना पाणी, भुकेलेल्यांना अन्न, गोरगरीब मुला मुलींचे शिक्षण, त्याच्यानंतर मोठे तरुण मुला मुलींचे लग्न, ज्यांना निराशा आली आहे त्यांचं त्यांना समजून सांगणे, त्यांना सांत्वन करणे, यांची सेवा म्हणजे याच्यामध्ये देव दडलेला आहे असं गाडगे बाबांचं म्हणणं होतं त्या काळात, ज्या काळात संपूर्ण अंधश्रद्धा पसरलेली होती. गाडगे बाबाचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मैत्रीपूर्ण संबंध होते. माहिती आहे का तुम्हाला? नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महानिर्वाण दिन कोणता आहे? सहा डिसेंबर एकोणीसशे चौपन्न. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महानिर्वाण दिन झाला तेव्हापासून गाडगे बाबांनी सुद्धा अन्नत्याग केला.
माझं नाव शिफा अंजुम. मी वर्ग नऊची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचं नाव चंद्रभानजी विद्यालय, कुंड सरजापूर. संत गाडगेबाबा हे महाराष्ट्रातील एक महान संत आणि समाजसुधारक होते. त्यांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी शेळगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव ढेबूजी झिंगराजी जानोरकर हे होते. मा लहान वयात पितृछत्र हरपल्याने ते मामाच्या आश्रयाखाली राहिले. त्यांचे लग्न कुंताबाई यांच्याशी झाले. अध्यात्म व समाजसेवेची आवड असल्याने त्यांनी आपले संपूर्ण जीवन लोकसेवेसाठी खर्च केले. त्यांचा पेहराव अंगात फाटके चिंध्यांचा सदरा, फाटके ठिगळ लावलेले धोतर, एका हातात गाडगे व दुसऱ्या हातात खराटा असा होता. पहाटे गाव जागा व्हायच्या अगोदरच ते खराट्याने पूर्ण गाव स्वच्छ करीत होते. संत गाडगेबाबांनी समाजातील अनिष्ट रूढी परंपरा व अनिती चालीरीती यांना विरोध केला. लोकांचे अज्ञान व अंधश्रद्धा पाहून त्यांनी लोकशिक्षणावर भर दिला. संत गाडगेबाबांना भजन कीर्तनाची फार आवड होती. त्यामुळे त्यांनी कीर्तनातून लोकजागृतीचा मार्ग निवडला. ते स्वतः अशिक्षित असले तरी त्यांचे ज्ञान थक्क करणारे होते. त्यांनी गरीब कष्टकरी तसेच अपेक्षितांची सेवा हीच देवाची भक्ती मानली. त्यांनी भौतिक सुविधा व संपत्तीचा कधीही मोह बाळगला नाही. लोकांनी दिलेल्या दानातून त्यांनी गावोगावी शाळा, धर्मशाळा, रुग्णालय, गायींसाठी गौशाळा बांधल्या. त्यांनी स्वतःसाठी मात्र एक झोपडीही बांधली नाही. तहानलेल्यांना पाणी, भुकेल्यांना अन्न, गरजूंना मदत व निरक्षरांना शिक्षण देण्यातच खरी देवाची शक्ती भक्ती आहे असे ते आपल्या प्रवचनातून सांगत होते. देव हा मा दगडात नसून माणसात आहे असे त्यांना वाटायचे. त्यांचे मृत्यू वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी वलगाव येथे झाले. जय हिंद.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.